माजी खासदार यांनी विषबाधित रुग्णांची घेतली भेट दूषित जबाबदार कारवाई करण्याची मागणी केली दूषित पाणीपुरवठ्यामुळे चारशेहून अधिक नागरिकांना विषबाधा झाली आहे नांदेड शहराजवळ असलेल्या नेरली गावात शुक्रवारी रात्री ही घटना घडली असून रुग्णांना खासगी आणि शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे या रुग्णांची माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी भेट घेऊन प्रकृतीची विचारपूस केली आहे दूषित पाणी पुरवठ्याला जबाबदार असणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी माजी खासदार चिखलीकर यांनी यावेळी केली होती नेरली मध्ये रात्री ही घटना दुर्दैवानं घडली आणि मला वाटते दूषित पाण्यामुळं हा सगळा परिणाम झाला सिव्हिल सर्जन यांचं माझं बोलणं झालं आणि जवळपास सगळे पेशंट स्टेबल आहेत थोडंसं चार पाच पेशंट अधिक त्यांना त्रास होतो आहे आणि एक पेशंट अतिदक्षता विभागात गेलेला आहे पूर्णपणानं या ठिकाणी दवाखान्याची टीम सिव्हिल सर्जनच्या नेतृत्वात काम करते आहे मला असं वाटतं की निश्चितपणानं सर्व पेशंट चांगले होतील परंतु ही बाब दुर्दैवी आहे की अशा पद्धतीचा प्रकार घडणं हे ते योग्य नाही आहे त्या सगळ्या प्रकरणाची निश्चित माहिती घेईल पाण्याची टाकी साफ कधी केली होती पाण्याच्या टाकीमध्ये औषध कधी फवारणी केली होती आणि कशामुळं दूषित झालं या सगळ्या प्रकरणाची चौकशी होत राहील पण तात्काळ सर्व रुग्णावर उपचार होणं अतिशय महत्त्वाचं आहे तिथं जी आमची स्थानिकची सगळी मंडळी आहे मिलिंद देशमुख असतील आनंदा पावडे असतील सुनील राणे असतील सगळ्यांची नावं मी नाही घेणार पण या टीमने रात्री अतिशय मेहनत घेतली काही खाजगी दवाखान्यामध्ये पण पेशंटला नेलं आणि आज आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पण घेऊन आलेले आहेत ही अतिशय घटना म्हणजे चुकीची आहे आता मी एवढंच म्हणणार आहे की रुग्ण चांगले झाले पाहिजे आणि गेले पाहिजे पण झालेल्या प्रकरणाची चौकशी देखील के निश्चितपणानं केली जाईल कुठेतरी ग्रामपंचायत प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली आहे नाही असं अनेकदा होते पण नेमकं कशामुळं झालं नावांबली योजना कधी झाली पाण्याची टाकी साफ कधी केली आणि त्याला काय आपल्याकडे काही ठराविक कालावधी असतो की एवढ्या दिवसामध्ये पाण्याची टाकी स्वच्छ केली पाहिजे त्याच्यामध्ये औषध फवारलं पाहिजे या सगळ्या गोष्टी नियम आहेत त्याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे परंतु त्या पद्धतीनं झालं नसेल तर मात्र ही बाब अतिशय गंभीर आहे पण मला असं वाटते माझं आणि चिकित्सकांचं जे बोलणं झालं त्यांची टीम अतिशय दोरात काम करते आणि सगळे पेशंट चांगले होऊन घरी जातील असा मला आशावाद आशा आहे